या ठिकाणी मसाला मार्केटमध्ये माथाडी कामगार व मुंबई ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं 50 ते 60 हजार लोकांचा स्वयंपाक स्वयंस्फूर्तीनं त्या या ठिकाणी बनवलेला आहे. आणि जसे जसे आंदोलक येतील थोड्याच वेळात ते जेवणाला सुरुवात करणार आहेत. आणि या ठिकाणी राहण्याची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि एक उत्स्फूर्त सर्व व्यापारी मंडळी, हमाल, मापाडी, माथाडी व सर्व APMC मार्केटचं संचालक मंडळ, आमदार आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आजचा हा अभूतपूर्व सोहळा म्हणायला हरकत नाही, कारण की पाची मार्केटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आणि टॉयलेटची आणि बाथरूमची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
जेवणमध्ये काय काय बनवलं तुम्हाला माहिती आहे?
जेवणामध्ये आपण इथं भात बनवलेला आहे, मसाले भात बनवलेला आहे, परत भाजी वगैरे बनवलेली आहे. कमीत कमी 50,000 माणसं जेवतील इतकी आपण व्यवस्था केलेली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.